हा चॉईस ऑफ जेल हा जो प्रकार सुरू झाला आहे तो त्या तो मोडून काढला पाहिजे. हे जेल आहे आणि मी वाट बघते की माननीय मुख्यमंत्री जेव्हा मुंबईला परत येतील तेव्हा मी स्वतः जाऊन त्यांची भेट घेणार आहे, कारण का हा चॉईस ऑफ जेल जो नवीन उपक्रम या सरकारने सुरू केला आहे तो आपण सगळ्यांनी मोडून काढला पाहिजे. चॉईस ऑफ नाही, ही मी परवा ही बातमी वाचली वर्तमानपत्रामध्ये की ही इन्क्वायरी लावलेली आहे. नक्की काय झालं आहे, कारण सातत्याने ज्या घटना होत आहेत, मग मग आत्ताच एका मला पत्रकारांनी विचारलं की आजकाल जेल ऑफ चॉईस ही नवीन स्कीम सरकारने काढली काय, प्रचंड अस्वस्थ करणारी ही परिस्थिती राज्यात आहे. एवढा मोठा मॅन्डेट ह्या सरकारला मिळाले, लोकांनी त्यांचं म्हणणं आहे त्यांना भरभरून मतं दिली, एवढे आमदार त्यांचे निवडून आले, एवढं मोठं त्यांचं सगळं सत्ता असली तरी सातत्याने सर्वसामान्य माणसाला एक फसवण्याचा फील का येतोय? त्यामुळे हा विषय अतिशय गंभीर आहे. याचा रिपोर्ट आल्यावर ज्या सरकारने जे ताशेरे ओढले ते अतिशय चिंताजनक आहे.
तीनशे दोनचे आरोपी.